केल्यानंतर सगळे एकीचे बळ न दाखवता जो तो स्वार्थासाठी मी विन होईल हेच बघत होते. तुम्ही जर ठरवलं असता की सगळे एकदम जिंकतील, तो हिशोब तुम्ही बघितलाच नाही. तुम्ही ज्या जो तो फुगा फोडण्याचे प्रयत्न करीत होते.
कोणी जिंकू नये याच्यासाठी प्रयत्न करत होते.
हा, मग सगळे जिंकायचं होतं तुम्हाला.
कोणाला कळलंच नाही.
मग
सर्वजणी एकमेकीचं पाय ओढत होत्या, परंतु सर्वांनी ठरवलं असतं कुणाचाच फोडायचं नाही, सर्वच विनर झाले असते.
सर तसं केलं असतं ना, मग त्यांना आता जे खेळले ना तो आनंद भेटला नसता.
मग आता कुणालाच काय नाही.
ते बरोबर.
तरी चालेल.
त्यांना माहित होता फुगा, त्यांना म्हणजे सगळ्यांना फोडीत होते असा.
असं आम्ही समजू लागलो.
हा, थांबा, काय
हा, म्हणजे त्या त्यांना माहित होता म्हणून त्या सगळ्या फुगं फोडीत होते.
तसं एक झालं, बरोबर, ठीक आहे. पण तरी पण ते
आधी तुम्ही सांगितलं नाही का तुम्ही पॅनाने फुगे फोडा तरी?
हा
तुम्ही अगोदर सांगितलं नाही पॅनाने फुगे फोडायला.
बरोबर.
नाही नाही, ज्याला माहिती आहे त्यांनी गपचूप बसा, ज्याला खेळता येईल त्यांनी खेळा.
हम्म.
इथे महिला एकत्र नाही आहेत असं इथे हा समजतो
हा दाखवला.
महिला आपण एकत्र नाही.
आपल्या गाव पातळीवर हा
मी मी एवढा लपून ठेवला होता फुगा,
सगळ्या महिला उभ्या राहिल्या असत्या, फुगा फुटलेच नसते ना.
हम्म. काय म्हणता?
मी एवढा लपून ठेवला होता, पण मी जिंकावा नाही म्हणून एवढा प्रयत्न करून दहा जणी माझ्या बाहेर टाकल्या.
एक इकडं बोला, इकडं आपल्याला इतरांपर्यंत इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवतील. हा
समजली नाही ही गोष्ट, म्हणून प्रत्येकीने ज्याच्या फुगे फोडायच्या मागे लागले असं झालं. राजकारणच आहे
सर फुगे
हा हा थांबा.
तो मागे कसं पाय ओढायचं ते पाहत असतोय असं आहे ते.
आपल्या गावात पण आपलं असंच होतं का? हा, मी आपण ज्या नऊ थीम बघितल्या, थीमॅटिक आपलं प्रशिक्षण आहे, आणि या नऊ थीम ज्या ग आ बा ज स्व स्वयं सा सुली, गरिबीमुक्त गाव, आरोग्यदायी गाव, बालस्नेही गाव, जलसमृद्धयुक्त गाव आहे की नाही, या सगळ्या थीम आपल्याला करायच्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. पण मग त्या सगळ्यांनी मिळून काम केलं तर होऊ शकतं. जरी तुम्ही वेगवेगळ्या गावातल्या पण जरी असल्यात तरी तुमचा एकमेकांचा समन्वय असला तर काम होऊ शकतं. आणि प्रत्येकाने जसं सरांनी सांगितलं की तुम्ही जर पुढच्याला जिंकून दिलं असतं तरी, किंवा तुम्ही सगळ्यांनी मिळून असा एकमत केला असं, चर्चा केली असती का आपण असं करूयात, एक मिनिटाचा वेळ आहे, आपण एक मिनिटभर ऐकून घेऊया. मी तुम्हाला फक्त पेनला टोपण मागं लावायला लावलं तर पेनचं रूपांतर कशात झालं? हम्म. कुठंतरी असं होतं का तुम्ही दुसऱ्याचा फुगा फोडा? तुम्ही ज्याच्याकडं ज्याच्या हातात शेवटपर्यंत फुगा राहील हे आपण सांगितलं होतं. पेनचं फक्त टोपण मागं लावायला लावलं, तुम्ही त्या फुग्यावर काही लिहिण्याचा प्रयत्न केला असता किंवा एकमेकीशी चर्चा केली असती, सुरुवात करून दिली. बरं, जरी आता समजा त्या ताईला माहीत होतं, त्यांनी सुरुवात करून दिली फुगा फोडायची, सगळ्यांनी चंग बांधला, मला दुसरीचा फुगा फोडायचा आहे, आणि ज्याचा फुगा फोडला त्यांनी जास्त माय घेतलं, मग आता दुसऱ्याच्या हातात सुद्धा तो राहिला नाही पाहिजे.
बरोबर ना?
आता जे फुगा फोडण्यासाठी सगळ्या जणी धावपळ करत होत्या ना, कुठेतरी त्यांच्या शरीराची हालचाल पण झाली आणि त्यांना तो आनंद पण मिळाला. ते म्हणजे मनसोक्त हसल्या, खेळल्या. जर त्या फुग्यावर आपण लिहिलं असतं किंवा फोडू नका, किंवा सगळ्यांनी तशाच उभ्या, कारण ते सगळ्या उभ्या राहिल्या असत्या, आपल्याला फुगे फोडायचे नाहीये.
हा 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 एक भाग बरोबरच आहे. हम्म.
फोडण्याच्या हेतूने निदान त्यांची शरीराची हालचाल झाली, त्यांना मनासारखं खेळता आलं, हसले.
हालचाल झाली आणि तो हा त्या खेळाचा एक भाग आहे, पण आणि असाच खेळायचा असतो खेळ, ते जाऊ द्या, येऊ द्या.
आणि त्या कुठेतरी ना मनमोकळेपणाने खेळल्या, हसल्या, हा आनंद तेव्हा त्यांना नसता.
नक्कीच नक्कीच, पण त्याच्याबरोबर आपल्याला नंतर त्या खेळातून काही शिकता येईल का तेही बघायचं आहे. अगदी तुम्ही बरोबर मांडलं का तो आनंद घेतला आपण, तेवढंच बागडलो, मनसोक्त हे केलं. म्हणून मी दादांना म्हटलं जास्त आग्रह केला नाही तुम्ही खेळा, कारण मग त्यांना ते अकवर्ड झालं असतं, ती गडबड म्हणून ते थांबवलं. पण तुम्ही तो आनंद घ्याच, पण त्यातून शिकायचं काय आपल्याला, तर आपल्याला अशा प्रत्येक वेळेस काही फुगे असे असतात की ते फोडायची काही गरज नसते, आपण पुढच्याला जिंकून द्यायचं असतं काही वेळेस, तर त्यावेळेस मात्र हा निर्णय घेता येईल. आता खेळ म्हणून हा खेळ तुम्ही अतिशय उत्तमरित्या खेळला, तुमच्या सगळ्यांचं जरा टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं. छान.